बुद्धिसम्राट महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे शोषित पीडित समाजबांधवांचे जगणे सोन्यासारखे झाले त्याच महामानवाला एक छोटीशी मानवंदना म्हणून बारा बलुतेदार मित्रमंडळाने पाच तोड्याचा सोन्याचा पेन अर्पण करण्याचे आयोजन केले आहे यावेळी शिव भीम गीतांची भव्य मैफिल आयोजित करण्यात आली आहे या अनोख्या वैचारिक मेजवानीचा तमाम मालेगावकरांनी आस्वाद घ्यावा समस्त नागरिकांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती वृत्त संकलन विभाग गर्जना न्यूज मालेगाव जय भीम राय सर्वांना रामराम राम आणि जय भीम या जगाच्या पाठीवर अनेक क्रांत्या झाल्या परंतु लेखनीच्या जोरावर जर कोणी अनोखी खरी क्रांती केली असेल विश्वविख्यात क्रांती केली असेल तर ते विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे त्यांच्या लेखणीच्या क्रांतीवरच हजारो वर्षांपासूनचा पीडितांचा शोषितांचा आक्रोश थांबला त्यांच्या सुवर्ण लेखणीमुळे शोषित होते पीडित होते वंचित होते त्यांच्या जीवनाचं खरंच होणं झालं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सुवर्ण लेखणीचा सन्मान करण्यासाठी बारा बलतार मित्र मंडळाच्या माध्यमातून बाबासाहेबांच्या स्मारकात सुवर्ण पेन अर्पण करत त्या लेखणीचा सन्मान करण्याचं बाराबलुत्तदार मित्रमंडळाच्या माध्यमातून योजिला आहे उद्याला सहा ऑक्टोबरला रविवारी सायंकाळी सहा वाजता कॅम्प रोडवरील मार्केट कमिटीमध्ये राष्ट्रीय एकात्मता चौकात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये हा कार्यक्रम योजिला आहे या कार्यक्रमाचं औचित्य साधत छोट्याकाणी खीरदानाचा कार्यक्रम आणि त्याचबरोबर ज्या प्रख्यात महाराष्ट्राला ज्यांनी वेळ लावलेला आहे सन्माननीय सीमाताई पाटील व संगीतकार सन्माननीय जॉली मोरे यांच्या संगीताचा शिव भीम गीतांचा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि शिव फुले शाहू आंबेडकर चळवळीच्या विचाराच्या माय बापांनी हजारो संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावा सगळ्या विद्यार्थ्यांनी तरुणांनी उपस्थित राहावा आणि कार्यक्रमाचा आनंद घ्यावा ही नम्र विनंती बारा बोलतार मित्रमंडळाच्या वतीने आम्ही सर्व आपल्याला करत आहोत आपण हजारोंच्या संख्येने उपस्थित राहाल अशी अपेक्षा करतो आणि आपल्या सगळ्यांची उद्या सायंकाळी रविवारी सहा ऑक्टोबर रोजी आपल्या सगळ्यांची वाट पाहतो आपल्या सगळ्यांच्या सेलमध्ये आम्ही सर्व बाराबुलतदार त्या ठिकाणी हजर आहोत या धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय मालेगाव जय भीमराय जय शिवराय